नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आरोग्य मंत्रामध्ये. आज आपण जाणून घेऊया मुतखडा म्हणजेच किडनी स्टोन वर काही सोपे घरगुती उपाय. पहिला उपाय, दररोज भरपूर पाणी प्या. पाणी शरीरातील खडे बाहेर काढण्यास मदत करते. दुसरा उपाय, तुळशीची पाच ते सहा पाने कुटून त्यात मध घालून खा, यामुळे खडे विरघळायला मदत होते. तिसरा उपाय, लिंबू रस आणि ऑलिव्ह तेल एकत्र करून सेवन करा. हे किडनी स्टोन कमी करण्यात उपयोगी आहे. चौथा उपाय, डाळिंबाचा रस प्यायल्याने शरीर स्वच्छ राहते आणि खडे बाहेर पडण्यास मदत होते. पाचवा उपाय, नारळ पाणी हा देखील उत्तम उपाय आहे. हे उपाय करून मुतखड्याचा त्रास कमी होऊ शकतो. अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर सबस्क्राईब करा Arogya Mantra. धन्यवाद.